काय तयारी आहे, काय माहिती द्याल?
शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करते. शिवसेना ही नेहमीच लढाईसाठी तयार असते. शिवसेनेच्या शिवसैनिकांना सैनिक बोललं जातं. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसैनिकांना तयार केलेलं आहे तो शिवसैनिक नेहमीच लढायला तयार असतो. त्यामुळं ही निवडणूक कधीही लागली तर आम्ही त्याची वाट पाहत होतो आणि आम्ही लढायला तयार आहोत. अंबरनाथकर नक्कीच शिवसैनिकांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
भाजपने नगराध्यक्षासाठी उमेदवार जाहीर केलेला आहे, परंतु शिवसेनेने अद्यापर्यंत जाहीर नाही केलेला आहे. आणि त्यांच्याकडे सांगितलं जातं की शिक्षित उमेदवार आहे, सी ए.
खरं तर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या ज्या व्यासपीठावर असतात ते ते सांगत असतात की निवडणुका युतीमध्ये लढू. असं असताना काही पक्ष आणि काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी अंबरनाथमध्ये घाई केलेली आहे उमेदवार घोषित करण्याची, ते केविलवाणा प्रयत्न आहे असं अंबरनाथकर बोलतायत. अंबरनाथकर या विषयावर खूप नाराज आहेत, मतदार नाराज आहेत की युतीमध्ये लढत असताना, महाराष्ट्र चालवत असताना आज तुम्ही काहीतरी प्रलोभन दाखवून अंबरनाथकरांना जो उमेदवार घोषित केलेला आहे तो चुकीचा आहे, अयोग्य आहे. त्यामुळे युतीची बोलणी झाल्यावरच असे उमेदवार घोषित होतात, परंतु त्यांनी ती घाई केली, ती त्यांच्या अंगाशी येणार.
एक लाख टक्का हा भाजपचा नगराध्यक्ष होईल अशी भूमिका त्यांनी घेतली.
एक लाखावर किती शून्य असतात हे त्यासाठी तेवढ्या काम करणं गरजेचं असतं. एक लाख पटीने निवडून येणार म्हणल्यावर तेवढी कामं त्यांच्याकडे बोलायला हवीत. आमच्याकडं आमचं काम बोलतंय. आज आम्ही अंबरनाथमध्ये आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जी केलेली कामं आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना लाडकी बहीण योजना असेल, अंबरनाथ शिवमंदिर, त्याचबरोबर मोठमोठे प्रकल्प, शिवमंदिर अंबरनाथकरांना दिलेलं नाट्यगृह, अशा अनेक योजना अंबरनाथकरांना दिलेल्या आहेत. त्यामुळं आमचं काम बोलतंय आणि त्या जीवावर आम्ही अंबरनाथकरांकडे आशीर्वाद मागणार आहोत.
तुमचं काम बोलतो.
भाजपचे काही नगरसेवक तुमच्या संपर्कात आहे अशी माहिती मिळते.
सर्वांच्या संपर्कात आहेत. निवडणुका या स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते हे एकमेकांच्या संपर्कात असतात. परंतु मला खात्री आहे की अंबरनाथमध्ये एकोणसाठ पैकी चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून येतील आणि नगराध्यक्ष देखील शिवसेनेचाच होईल.
अर्थात आता तुम्ही म्हणालात की अ, विकास काम तुमचं बोलतं, अ, परंतु दोन दिवसांपूर्वी ज्यावेळी चित्रा वाघ आले होते त्यावेळी एक भाजपाच्या माध्यमातून एक पथनाट्य सादर करण्यात आलं. शहराचा विकास नाही झालाय असं म्हणणं होतं त्यांचं आणि नगराध्यक्ष यापूर्वी तुमचा होता, तर थेट आरोप तुमच्यावर होता.
चित्रा वाघ या चित्र काढण्यापुरतं कदाचित मर्यादित असतील, परंतु अंबरनाथमध्ये नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत. मोठमोठ्या वास्तू, मी जर त्या वास्तू सर्व सांगत बसलो, U P S C M P S C भवन असेल, इंडोर स्टेडियम असेल, शूटिंग रेंज असेल, त्याचबरोबर नाट्यगृह असेल, अंबरनाथकरांना मिळणारा आता मेडिकल कॉलेज असेल, त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापनाचा मोठा प्रकल्प असेल, असे अनेक कामं अंबरनाथकर बघतायत. अंबरनाथकर कुठेही रेगोट्या ओढत बसत नाहीत की विकास झाला नाही. अंबरनाथकर सुज्ञ आहेत, त्यांना समजतंय की समाजाचं काम कोण करतंय आणि वल्गना कोण करतंय. त्यामुळं अंबरनाथकरांवर आमचा पूर्ण विश्वास आहे.
अण्णा, युतीचे काही चित्रे आहेत?
युतीच्या संदर्भात जर समोरून अ, कोणी आलं तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे आमदार बालाजी किनीकर हे सर्वजण अ, या विषयावर चर्चा करतील. जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू.
पाण्याचा प्रश्न मार्गी नाही लागलाय करून सांगत होते.
अंबरनाथमध्ये दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची पाण्याची योजना नाळंबी गाव येथे उल्हास नदीवर चालू झालेली आहे ऑलरेडी आणि येत्या सहा महिन्यामध्ये किंवा वर्षभर लागेल कदाचित, परंतु अंबरनाथकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
बदलापूरमध्ये बघायला गेलं भाजपवाले शिवसेनेच्या म्हणजे प्रस्ताव वारंवार करतायत की युती करा, युती करा. तुम्हाला असा काही प्रस्ताव आलाय का? तुमच्या माध्यमातून त्यांना काही गेलंय का?
नाही, अ, आमची राष्ट्रवादी बरोबर युती होते अंबरनाथमध्ये, परंतु भाजप बरोबर तर त्यांना युती करायची असेल तर त्यांनी आमचे अ, वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी बोललं पाहिजे.